कामं मंजूर करून आणतो बावनकुळे साहेब, संतोष दानवे आणि मी, आणि बातमी येते रावसाहेब दानवे पाटलांनी काम मंजूर करून आणलं. मला एक कळेना संतोष भाऊ, तुमच्या हातात अजून दादांनी कपाटाच्या किल्ले दिलेले दिसत नाही पूर्णपणे. बापाचा आदर, आपण आईचा आणि बापाचा आदर करावा हे आपल्याला संस्कृतीने शिकवलंय आपल्या संतोष भाऊ. निश्चितपणाने तो त्या ठिकाणी आदर केलाच पाहिजे. परंतु लोकशाहीमध्ये जेव्हा तुम्ही आणि मी सरकारमध्ये काम करतो त्यावेळेला बातमी मात्र दानवे साहेबांच्या नावाने छापून आली. आता मी म्हणलं याला काय करावं लागतं, मी या दानवे साहेबाला विचारणार आहे याच्यासाठी काय करावं लागतं दानवे साहेब, की kalyan kale आणि संतोष दानवे योजना मंजूर करून आणतात आणि बातमी मात्र तुमच्या नावाने, ही काय भानगड? त्याच्यावर आपण दानवे साहेबांशी चर्चा करून विचार विनिमय निश्चितपणाने करू.
खरंय काय साहेब, मी कोणीच नाही आता, सरपंच बी नाही गावचा, पण पट्ट्या जातो धान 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 जातो, तेवढेच लोक चालले आणि त्याच्यामुळे माझी बातमी येणार ना, माझी बातमी का मी नाही गेलो, मी बातमी आली मग सांगा. पण माझी तुम्हाला हात जोडून विनंती की संतोषला की तुम्हाला बी संतोष नाही केलेले काम एका कागदावर आणा, कल्याण काळेना केलेले काम एका कागदावर आणा. मी त्या कामावर जाणार, मी त्या कामावर जाणार. मी देवाची शपथ सांगतो, कामं जर रावसाहेब दानवेच्या काळात झालं असेल सोनखेड धरणासारखे तर मला जावंच लागेल. तर मला मला अजून लोकसभा सांभाळायचा आहे. मी सोडला नाही, पळवलं नाही, मी पटांगण सोडलं नाही. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, तुम्ही दोघंही माझ्यापेक्षा लहान आहे. आणि साहेब लय लहानपणी पाहिले मी, याला सांभाळलेलं लहानपणी मी. यांचे मामा माझे मामा एकाच गावचे, त्याच्यामुळं तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहे. आणि त्यामुळं बातमी संतोष म्हणला तर मी म्हणणार तुमच्या म्हणून टाकलं बाप बाप होत आहे. तर आमची फक्त आहे आमची फक्त आपल्या आग्रहाची विनंती आहे की आज जबाबदारी तुमची सर, तुम्ही या भागाचे खासदार आहे. माझं म्हणणं आहे, मी तुमच्याकडे वर्ष दीड सव्वा वर्ष होईल, एक वर्तमानपत्र काढा की कल्याण काळेवर मी टीका केली, एक वर्तमानपत्र काढा. आणि मी जेव्हा निवडून आलो त्याच्या दुसऱ्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं की मी कल्याण काळेच्या विरोधात बोलणार नाही. खरं तुम्ही माझ्या विरोधात आहे, मी पण तुम्हाला एकदा पाळलं, तुम्ही मला पाळलं, राजकारण आहे. पण परवा तुम्ही पैसे असताना एक बैठक झाली, सभा झाली, आणि त्या सभेमध्ये इंग्लिश स्कूलची त्या सभेमध्ये म्हणलं पस्तीस वर्ष raosaheb danve आमदार खासदार आहे, आमच्या तालुक्याचा विकास झाला. पट्ट का तुम्हाला कोणाला विकास केला म्हणजे तालुक्याचा?
तर त्याला काही तुम्ही उत्तर दिलं नाही बा, द्यायला पाहिजे. माझं मत असं की द्यायला पाहिजे उत्तर. अरे बाबा हे रस्ते झाले, हा
तुमच्या भावकीचा प्रश्न आहे, आम्ही
असं आहे, तुम्ही माय कोणीच नाही का? तुमची बायको माय नात्यात नाहीये का? तुमचे मामा मी एका शाळेत होतो का नव्हतो? तुमच्या आईनं मला कडावर गेले नीलाबाईना, तुमची मावशी कंकावती बाई, तिला मी सगळं खेळले. पाचवीला पाचवीला होतो मी तुझ्या शाळामध्ये, तेव्हा मी तुमचा पुण्य असं कसं म्हणता? भाऊबंद भाऊबंद असतो, पण आपलं नातं लय जवळचं आहे. त्याच्यामुळं तुम्ही या गोष्टीला मला कोणी बोलतो तुम्हाला चांगलं वाटतं, तुम्ही खुशाल गुपचूप बसता. असं काही करू नका बाबा. मला सांगा ना राजा भाऊ, तुम्हाला कधी आठवलं मी टीका केली? तुम्ही तर काँग्रेसचे, ते बी काँग्रेसचे, मी टीका केली तुमच्याबद्दल. आणि तुम्हाला सांगतो, नाही करणार अशा फालतू धंद्यात मी जाणार नाही. अरे मला पस्तीस वर्ष लोकांना हा
उलगडलं आम्हाला हे. हे करत नाही, आम्ही विचारत होतो तुम्ही मग.
नाही ते करते. हे बाय राजा भाऊ, त्यांच्या टीकेची बातमी माझ्याजवळ आहे. चला बोला, होऊन जाऊ दे एकदा. त्यांच्या टीकेची बातमी माझ्याजवळ आहे. अरे मी कसं आहे तुम्हाला माहिती आहे, त्याला बी माहिती आहे मग, आणि जरी नाग आहे मग. पण पण मी पाहतो की नाही, खासदार खासदार असं नाही, खासदारावर मी काहीतरी वाटलं आणि माझ्या प्रोटोकॉल प्रमाणे मी जरी आज कोणीच नाही तरी मला जो दर्जा दिला, पक्षानं दिला, लोकांनी दिला, सरकारने दिला, त्या एका खाली जाऊन मी आता काही बोलणार नाही. लक्षात घ्या, खाली जाऊन बोलणार नाही. करीन टीका, टीका करण्याची भाजपची चांगली पद्धत आहे राजा भाऊ. मी लहानपणी अटल बिहारी वाजपेयीचं भाषण ऐकायला एसटीला सोलापूरला गेलो. अटल बिहारी, मला काय आमदार व्हायचं होतं, मला खासदार व्हायचं होतं, मला काही नव्हतं व्हायचं, पण अटलजी आमच्या डोक्यात बसलं नाही. अटलजी म्हणजे एक या देशाचा महान पुरुष. रात्री अटलजी आले आंध्राहून, बावनकुळे साहेब, आणि आंध्राहून आल्याच्या नंतर त्यांनी भाषण केलं, अभी अभी मैं आंध्रा से आया, वहां के लोगों ने मुझे शिकायत किया कि हमारे आंध्रा के मुख्यमंत्री टी अंजया रोज दिल्ली जाते हैं, रोज वापिस आते हैं. तो मैंने ऐसे एक सभा में बोल दिया, ये टी अंजया मुख्यमंत्री है या कोई टपाल वाला है? तो दूसरे दिन टपाल वालों ने मेरे खिलाफ संप करा दिया कि हमारी गिनती टपाल वालों आज ऐसी क्यों करा दी. ही भाजपची टीका करण्याची पद्धत. मी टीका करीन तुमच्यावर, पण अशी करीन ना तुम्हालाही समजणार नाही काय चाललंय. त्यामुळे तुम्ही बेफिकर राहा, मी टीका करणार नाही. पाच वर्ष तुम्हाला मोकळे, तुम्हाला बी संसदला बी मोकळे, पण मही बात केल्यावर तुम्ही भडभड नका करू.
काय करा बावनकुळे साहेब, मी एक दिवस शेतात गेलो, आमचे दोस्त मित्र होते, मक्का खायला लागलो आणि हात रुमाला फक्त असा असा हलवायला लागलो, साऱ्या चॅनलवर यायला लागला. काय करा, आमचा दोस्त अहमद मला भेटायला अर्जुन खोतकर आले आणि म्हणजे मला विधानसभेला मदत करा. तर त्यांची इच्छा होती बा पेपरला फोटो द्यायला, आम्ही दोघांचा फोटो निघाला पाहिजे, फोटो काढू लागलो, आमचा हमद्यामध्ये द्यायला लागला. आणि मग सर काय एवढंच मला साऱ्या पेपरला दिली मला फोन लातूर माझे निवडणूक मला. आता मी करू काय मला सांगा, मी करू काय? या बातमीदाराला सांगा. त्याने Raosaheb Danve सोडून माझ्याकडे मी पास झाले बाबा. जिल्ह्यात मी त्याला विचार, माझ्या बातम्या अशा दाखवून तुम्हाला मी काही काही की लोक ते बातमी माई उचलतात. मी तरी म्हणतो शेताला की माय माझं नका या जाऊ यार, मला शेतीतलं जीवन जगू द्या. मी वखर आणतो तो म्हणून ते मी पाठवतो तुम्हाला व्हॉट्सअपवर, वखर आणता आणता मी बातमी, पेरता पेरता मी बातमी. तरी मी पथ्य पाळतो की बातमी येऊ नये म्हणून, पण येतीच. तर आली तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करा, पण मी केलेल्या कामावर मी जाईलच
मी आणि संतोषने केलेल्या कामाबद्दलची बात
नाही. मग कामाची यादी करा दोघं मी. कल्याण काळेना सांगा रावसाहेब, मला फोन करा, मग मी पाळी. कल्याण काळे सांगा तुम्ही या कामावर जाऊ नका, मी जाणारच नाही. संतोषला सांगा या कामावर जाऊ नका. आता बघा, आता बघा, साडेसहा कोटीचं राजा भाऊ आता सभागृह बांधणं चाललं भोकरदनला.
संतोषने आणि मी केलेल्या कामाची बातमी
मी खासदार असताना पैसे आणलेले, मी जाणार आहे की नाही रुमाल सांगा बरं तुम्ही, जाणार आहे की नाही राजा भाऊ? दीड कोटीचं वाचनालय बांधतोय बांधतोय संतोष, पण माझ्या काळातले पैसे, मी जाणार आहे की नाही जाणार आहे मला सांगा बरं तुम्ही. अरे अजून पाच वर्ष कोण एवढा पैसा माझ्या काळात आणलेला आहे बाबू तुमच्या भागामध्ये. आणि जालना जिल्ह्यात आणलेले दोनशे कोटीचं रेल्वे स्टेशन बांधणं चाललंय, ड्रायपोर्ट साडेतीनशे कोटीचं बांधणं चाललंय, साडेआठशे कोटी रुपयाचं रुंदीकरणाला पैसे दिले संभाजीनगर पर्यंत. आणि आता त्या टायमाला टोकन ग्रँट करून सोडलं होतं, आता पुढच्या दोन दोन हजार कोटी रुपये भेटले. आणि जालन्यापासून जळगाव पर्यंत सात हजार एकशे सहा कोटी रुपये रेल्वेला मंजूर करून आणले. आता या कामावर काय जाऊ का नाही जाऊ मला सांगा तुम्ही. मी जर गेलो तर बातमी येणारच. तेव्हा काय करायचं आहे, मी टीका म्हणून नाही बोललो, पण गैरसमज होऊ नको Raosaheb Danve अजून चेनच बसेल काय बोललो. पैसा मिळालेले माझ्या काळात आणलेले, त्यामुळे मी जात तर काय करा. तर ताई तुम्ही नाराज होऊ नका, मी बोललो तुम्हाला नाराज होऊ नका. आपण एकाच गावचे दोघं. मी काहीतरी त्रास दिली दानवे साहेब असं करून बोलले, तुम्ही काही करू नका, मी आहे सांभाळतो तुम्हाला. चला बावनकुळे साहेबांना बोलायचं, धन्यवाद.